कुरुंदवाड इथले शिकलगार वसाहत घाणीच्या विळख्यात सापडला आहे. सर्वत्र तुंबलेल्या गटारी, जागोजागी साठलेला कचरा आणि शौचालयाचे लिकेज झालेल्या पाईप यामुळं इथल्या लोकांचं आरोग्य धोक्यात आलंय. या परिसरात चिकनगुनियासारख्या रोगानं थैमान देखील घातलंय. गेल्या वर्षभरात घंटागाडी देखील या परिसरात फिरकलेली नाही. त्यामुळं जागोजागी कचऱ्यांचे ढीग साचलेत. याबाबत प्रशासकीय अधिकाऱ्यांना देखील सांगण्यात आलंय, पण लोकप्रतिनिधी आणि पालिका प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्यामुळं नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे. साचलेला कचरा, साचलेली दुर्गंधीयुक्त पाणी आणि यातूनच नागरिकांची, लहान मुलांची ये जा होत असते. त्यामुळं लहान मुलांच्या आरोग्याचाही प्रश्न गंभीर बनतोय. स्वच्छ सर्वेक्षणाचा कुरुंदवाड पालिकेनं गाजावाजा करून नागरिकांना स्वच्छतेचं महत्त्व पटवून दिलंय, परंतु पालिकेला स्वच्छतेचा विसर पडल्याचा प्रकार समोर येत आहे. शहरात सध्या चिकनगुनिया, गॅस्ट्रो तापाच्या साथीनं नागरिक अगोदरच त्रस्त आहेत. याकडे शहरातील प्रशासन, लोकप्रतिनिधी लक्ष देणार का, असा प्रश्न व्यक्त करत नागरिक संताप व्यक्त करत आहेत. लवकरच हा प्रश्न निकाली नाही काढला तर पालिकेवर मोर्चा काढून जाब विचारणार असल्याचा इशारा इथल्या नागरिकांनी दिला आहे.
तानाजी शिकलगार, शिकलगार वसाहत. आमच्या वसाहतीमध्ये कमीत कमी दीड वर्ष झाले इथं घंटा गाडी नाही, स्वच्छतेसाठी गटरी काढायला येत नाहीत. संडाशी सगळी संडास सगळी लिकेज आहेत, तरी संडासी पाईप फुटलेली आहे आणि सगळी स्वच्छतेला सगळी बाहेर बसतात संडासला. आणि आमची आमच्या इकडं चिकनगुन्याचा साथ व डेंग्यूचा साथ भरपूर झालेला आहे. कमीत कमी आता स पंच्याहत्तर ते ऐंशी लोकांनी चिकनगुन्या झालेला आहे. काय तक्रार देऊन पण आमच्याकडं सगळे प्रशासन दुर्लक्ष करत आहे. शिवसाहेबांना आम्ही दोन तीन दोन तीन वेळा दोन भेटून आलेलो आहे, तरी पण त्यांनी आमच्याकडे लक्ष देत नाही. तर सर, आता हे जर का नाही त्यांनी दोन तीन दिवसात नाही केले तर आम्ही मोर्चा मोर्चा नेऊन नगरपालिकेत सगळी कचरा कुटी सगळी नेऊन टाकणार तिकडं नगरपालिकेत.